शनिवारी पोळ्याची कर सर्वत्र साजरी केली जात असताना अनेक ठिकाणी अवैध व्यावसायिक सुद्धा जुगाराचे आयोजन केले जाते, तर कुठे दारूची विक्री केली जात असते. अशातच गावठी दारू घेऊन जाणाऱ्या इसमाला ताब्यात घेऊन मोठी कारवाई करून दारूचा माल जप्त करण्यात आला. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सरफापूर फाटा येथे नाकाबंदी करून कारंजा बहिरम जवळून अक्षय डोमू धुर्वे, वय बावीस वर्ष, राहणार खोमई, तालुका भैसदेही, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश याला पोलिसांनी ताब्यात घेतले. तर गुड्डू लच्छू सलामे, वय अंदाजे सत्तावीस वर्ष, राहणार खोमई, बैतूल, मध्य प्रदेश याने अंधाराचा फायदा घेऊन तो पसार झाला. या कारवाईत पोलिसांनी अठरा हजार किमतीची गावठी दारू जप्त केली. सोबतच चाळीस हजार रुपये किमतीची दुचाकी व एक मोबाईल असा एकूण एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई Amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने Amravati ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र गवई, पोलीस कर्मचारी भारत कोहळे, अर्जुन परिहार, सुमेध इंगळे, महिला पोलीस अंमलदार जया मेहरे, ममता इसड, श्रेया कवठेकर, सैनिक शेषराव पारिसे, विनोद नागापुरे यांनी केली.